नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सहर्ष स्वागत. याआधी माझं एकापेक्षा एक हा कथासंग्रह प्रसिद्ध झाला आणि सुदैवाने आणि सर्व वाचकांच्या सहकार्यामुळे त्या कथासंग्रहाला उदंड यश मिळालं. पुन्हा एकदा माझा दुसरा कथासंग्रह येत्या पंधरा दिवसात प्रसिद्धीला येतो आहे. कथासंग्रहाचं नाव आहे माणिक मोती. तेव्हा तुम्ही जसं एकापेक्षा एक या माझ्या पुस्तकाला सहकार्य केलं, वाचलत, अभिप्राय दिलात, मागवून घेतलं, तसंच सहकार्य माझ्या माणिक मोती या कथासंग्रहाला द्याल अशी आशा आहे. या माणिक मोती या कथासंग्रहात दीपावली दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या दीपावलीत ज्या सतरा दिवाळी अंकात माझ्या सतरा कथा प्रसिद्ध झाल्या, त्या सतरा कथांचा एकत्रित संग्रह आहे माणिक मोती. ज्यांना कुणाला माझा कथासंग्रह हवा असेल त्यांच्यासाठी डिटेल्स माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मंडळी, आज आपण ऐकूया माझी नवीन कथा इंदुलकरची पार्टी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसे जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा इंदुलकरची पार्टी. आज सव्वीस तारीख. अचानक इंदुलकरचा मला फोन आला. काय बे, एकतीस तारखेला काय करतोयस? काय विशेष नाही बाबा. काय एकतीस तारखेला काय पार्टी वगैरे करणार आहेस की काय? अरे करू ना, पण त्यासाठी तुला इकडे यावं लागेल. अरे येतो की, त्यात काय, फक्त बायकोची परवानगी मिळाली की झालं. ये ये, एकतीसला ये, मी वाट बघतोय. मी बायकोला म्हटलं, इंदुलकर एकतीस तारखेला बोलावतोय, बहुतेक कसली तरी पार्टी द्यायचा विचार चाललाय त्याचा. बायको म्हणाली, आज खूप वर्षांनी इंदुलकरला आठवण झाली तुमची, पण जा जा तुम्ही, तसा तुमचा तो जवळचा मित्र नाही का? नुसता मित्र? अगं चार वर्षे तो आणि मी रूम पार्टनर होतो. त्याच्या आणि माझ्या लग्नाआधी आम्ही सतत बरोबर असायचो. हां, म्हणजे लग्न झालं आणि तुमची मैत्री कमी झाली म्हणायची की काय? नाही, कमी झाली नाही, पण काय माझी बदली झाली आणि तो वेगळ्या गावात, वेगळ्या शहरात, हळूहळू संबंध लांब लांब जातात नाही का?
मग एकतीस तारखेला जाणार का तुम्ही? हो हो, एवढी इंदुलकर पार्टी देतोय तर जायलाच हवं नाही का? पण जरा पिणं बिणं जरा सबुरीनं करा. अगं तुला माहिती आहे मी फारसा घेतच नाही आणि इंदुलकर सुद्धा तसा घेणाऱ्यापैकी नाहीच आहे. मग इंदुलकर पार्टी कसली देतोय काही कळत नाही बाबा. त्याचे पण आता झाली चौसष्टी पासष्टी आली म्हणून देत असेल कदाचित. आणि मी आपल्या मोठ्याने हसलो. इंदुलकर डोळ्यासमोर दिसू लागला. तो आणि मी दोघेही तसे त्यावेळी वीस एकवीस वर्षातले. तो पनवेलहून बदली होऊन आलेला आणि मी तासगावचा. माझी पहिलीच नोकरी. मी घर सोडून प्रथमच बाहेर राहत होतो. पुण्यासारख्या मोठ्या शहरात एकटं कसं राहायचं हा मला प्रश्न होता. पण माझ्याच कंपनीत इंदुलकर मला भेटला. त्यावेळी तो कोथरूडला एक छोटा फ्लॅट भाड्याने घेऊन राहत होता. त्याची ओळख झाली आणि तो मला म्हणाला, एकटा आहेस ना बा, माझ्याबरोबर फ्लॅट शेअर कर, मला निम्मे भाडं दे, अरे तेवढा माझा खर्च कमी होईल आणि मला पार्टनरही मिळेल. अशा रीतीने इंदुलकर आणि मी पुढचे पाच वर्ष रूम पार्टनर झालो. त्याच्याकडे जुनी मोटरसायकल होती, त्यामुळे कंपनीत जाणं येणं आमचं एकत्रच होतं. जेवणाचे डबे येत होते, पण चहा नाश्ता आम्ही रूमवरच करत होतो. रूमवर खूप मित्र यायचे, भरपूर गप्पा टप्पा, नाटक, सिनेमा, वेगवेगळ्या किल्ल्यावर पिकनिक, सारं सारं काही जोरात होतं. इंदुलकर माझ्यापेक्षा खूप हुशार होता. कंपनीत पण तो झरझर वर जात होता. पण त्याचं लग्न झालं आणि आमची जोडी फुटली. त्याची बायको अलिबागची, त्याच्याच नात्यातली. त्यांच्या लग्नात माझी मात्र खूप धावपळ सुरू होती. त्याच्या लग्नानंतर मी त्याचा फ्लॅट सोडला आणि हॉस्टेलवर राहू लागलो. पण त्याच्याकडे जाणे येणे असायचेच. विशेषतः मांसाहार असला की तो मला मुद्दाम बोलवून घ्यायचा. त्याची बायको चिकन बिर्याणी छान बनवायची. दोन वर्षाने मी कंपनी सोडली आणि कोल्हापूरची कंपनी पकडली. मग माझं लग्न झालं. माझ्या लग्नात सुद्धा इंदुलकर पती पत्नी धावपळ करत होती. इंदुलकरने पण नंतर कंपनी सोडली आणि तो जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीत सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नोकरीला लागला. आता त्याचा पगार दुप्पट झाला, पण फिरती पण लागली. महिन्यातले काही दिवस तो फिरतीवर असायचा. मग त्याला मुलगा झाल्याची बातमी कळली. अधूनमधून तो मला पोस्टाने मुलाचे फोटो पाठवत असायचा. नंतर मला पण एक मुलगी झाली. मी माझ्या नोकरीत आणि संसारात अडकलो. इंदुलकरकडे जाणे येणे कमी झाले. इंदुलकरचा मुलगा बारावीनंतर इंजिनिअरिंगला गेल्याचे कळले.
त्याच दरम्यान इंदुलकरची मराठवाड्यात पोस्टिंग झाली. त्यामुळे महिन्यातले बरेच दिवस तो लातूर, उस्मानाबाद, बीड त्या भागात राहू लागला. पुण्यात त्याची बायको आणि मुलगा. इंदुलकरचा मुलगा इंजिनियर झाला आणि मग त्याला त्याने एम एससाठी अमेरिकेत पाठवले. मुलगा अमेरिकेत जाण्याआधी ती दोघं आमच्या घरी कोल्हापुरात येऊन गेली. पुन्हा आम्ही खूप दिवसांनी गप्पा मारल्या. मग मोबाईलचे युग आले आणि आम्ही व्हॉट्सअपवर रोजच भेटायला लागलो. इंदुलकरच्या मुलाला अमेरिकेत नोकरी लागल्याचे इंदुलकरने मला कळवले आणि पुढच्याच महिन्यात त्याच्या मुलाचे लग्न ठरल्याचे आणि लग्नाचे आमंत्रण त्याने पाठवले. लग्न पुण्यातच होते. इंदुलकरच्या मुलाने त्याच्याच इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या मुलीशी लग्न जमवलं होतं. आम्ही दोघं आदल्या दिवशी पुण्यात लग्नासाठी गेलो. मी आपला इंदुलकरची चेष्टा मस्करी करत होतो, पण इंदुलकर वहिनी आमच्याशी व्यवस्थित बोलत नव्हती हे माझ्या लक्षात येत होतं. काहीतरी बिनसल्याचे आमच्या लक्षात आले. इंदुलकरच्या मुलाची बायको इंदुलकरच्या मानाने तेवढी शोभून दिसत नाही असे माझ्या बायकोचे म्हणणे. मी तिच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं. पण रूपाने नसेल पण गुणी मुलगी असेल असेच माझं मत झालं. इंदुलकर निवृत्त झाल्याची बातमी मला कळली. त्याने मराठवाड्यात खूप त्रास सहन केला होता. आता पुण्यात येऊन दोघं नवरा बायको आनंदाने राहत असतील असे माझं मत होतं. मुलाबरोबर सोनबाई पण अमेरिकेला गेल्याची मला बातमी होती. निवृत्तीनंतरही इंदुलकर कुठेतरी जॉब करत होता याचीही मला बातमी कळली. पण हल्ली इंदुलकर सोशल मीडियावर पण कमी झाला होता. मी त्याच्यासाठी सोशल मीडियावर काही टाकलं तर त्याचं तो उत्तर फारसं देत नव्हता. आणि आज अचानक इंदुलकरचा मला फोन, एकतीस तारखेला काय करतोयस? एकतीस तारखेला संध्याकाळची मी बस पकडली आणि रात्री आठ वाजेपर्यंत पुण्यात पोहोचलो. इंदुलकरला मी येणाऱ्याची कल्पना होतीच, त्यामुळे मला तो घ्यायला स्वारगेटला आला होता. दोन तीन वर्षानंतर इंदुलकर मला दिसत होता. माझ्या लक्षात आले, यावेळी तो रोडावला होता. चेहऱ्यावरची रया गेली होती. मी त्याला बस स्टँडवर कडकडून मिठी मारली. काय इंदुलकर, आज कसली पार्टी म्हणायची? मी आपल्या गमतीनं विचारलं. इंदुलकरची पार्टी, दुसरं काय? पार्टी द्यायला निमित्त लागतं का रे? नाही रे, तसं नाही, पण बाटली बिटली घेतलीस की नाही? अरे घेऊया वाटेत, पण मला माहिती आहे तू तसा पिडारा नाहीस आणि मी पण नाही. पण अनया, हल्ली मी थोडा थोडा पिऊ लागलोय बाबा. म्हणजे रिटायरमेंट नंतर प्रगती दिसते की रे तुझी? मी आपली त्याची चेष्टा करत बोलत होतो. स्कूटर चालू केल्यानंतर एका वाईन शॉप समोर इंदुलकरने गाडी थांबवली आणि ओल्ड मंकची बाटली खरेदी केली. आम्ही त्याच्या घरी पोहोचलो. इंदुलकरने लॅचने फ्लॅटचा दरवाजा उघडला. मी म्हणालो, हा वहिनी घरात नाही वाटतं. इंदुलकर, असते केव्हा? अरे गेली अडीच वर्ष ती घरात नाहीये. मी, काय म्हणतोयस? मग आहे कुठं?
इंदुलकर, असेल कुठे कुठं, मला सांगून थोडीच जाते. मी, अरे म्हणजे? इंदुलकर, अरे हे तर सर्व सांगण्यासाठी मी तुला मुद्दाम बोलावलं. तुला काय वाटतं इंदुलकर पार्टी देणार? याच्या आधी कधी तुला पार्टीसाठी बोलावलं नाही ते. मी, हो, पण मला पण आश्चर्य वाटलं. माझी बायको पण तेच म्हणाली, इंदुलकरने असं कधी पार्टीला बोलावलं नाही. इंदुलकरने बाटली टेबलावर ठेवली आणि दोन ग्लास धुवून घेतले. सोबत खायला म्हणून शेंगदाणे चणे घेतले. बाटली फोडली आणि दारू दोन ग्लासात ओतली. त्यात सोडा ओतला. माझ्या हातात एक ग्लास देऊन आपण दुसरा ग्लास घेतला. ग्लासाला ग्लास भिडवून आपला ग्लास तोंडाला लावला. इंदुलकर, घे, ही इंदुलकरची पार्टी. मी ग्लास उचलला आणि एक घोट घेऊन खाली ठेवला. इंदुलकर, अन्या, आपण अगदी बावीस वर्षाचे होतो तेव्हापासून आपली मैत्री आहे. याचा अर्थ अगदी आपल्या तरुणपणापासून आपण एकमेकांना ओळखतो. पाच वर्षे तर आपण सतत बरोबर असायचो. मग तू कंपनी बदललीस आणि कोल्हापूरला गेलास. माझं लग्न झालं, नंतर मी पण नोकरी बदलली. तसं आपण आता फारसे भेटत नाही, पण जीवाभावाचा मित्र म्हटला की तूच आठवतोस. आज माझ्या जीवाभावाच्या मित्राला मला काही सांगायचंय म्हणून मी तुला मुद्दाम बोलावलं. ही आपली लहानशी पार्टी हे निमित्त. बाकी तुला दारू प्यायला आवडत नाही आणि मला पण हल्ली हल्लीपर्यंत फारशी ती आवडतच नव्हती. पण अन्या, हल्ली मी थोडी दारू प्यायला लागलोय, डोक्यावरचं थोडं टेन्शन कमी व्हावं म्हणून. अन्या, माझ्या लग्नाला तू होतास. आज तुला स्पष्टपणे मला सांगायचंय, माझ्या बायकोने माझा कधी विचारच केला नाही. मी लातूर उस्मानाबाद सारख्या उष्ण कठीण भागातून नोकरी करतो. मी पण थकून जाऊ शकतो याची हिला काही किंमतच नव्हती. सहा दिवस नोकरी करून म्हणजे अनेक गावात फिरून मी शनिवारी रात्री बारा तासाचा प्रवास करून पुण्यात यायचो, तेव्हा माझ्यासाठी जेवण पण तयार नसायचं, हे तुला कदाचित सांगून खरं वाटायचं नाही. मग मी एस टी स्टँडवर उतरून काही थोडंफार काय मिळेल ते खायचं आणि घरी यायचं. घरी आल्यावर आमच्या बाईसाहेब आणि चिरंजीव गाढ झोपी गेलेले असायचे. मीच लॅशने घर उघडायचं आणि झोपी जायचं. सगळा रविवार घरातला किराणा भरणे, भाजीने फ्रीज भरणे, या सर्वांचे इस्त्रीचे कपडे आणणे आणि सायंकाळच्या बसने पुन्हा बारा तासाचा प्रवास करून मराठवाड्यात पोहोचणे ही माझी गेल्या कित्येक वर्षाचे रुटीन आहे. सतत मोटरसायकलवर फिरणे आणि वयामुळे पण असेल, माझं थोडंफार पोट सुटलं. त्यामुळे माझी बायको ज्याला त्याला माझा नवरा तिकडे जाऊन खूप दारू पितो म्हणून त्याचं पोट्ट सुटलंय असं सांगू लागले.
शेवटी कंटाळून मी तिला म्हटलं, माझा सर्व पगार मी तुझ्या हाती देतो. महिन्याच्या खर्चासाठी फक्त पाच हजार रुपये त्यातले घेतो. त्या पाच हजार रुपयात तिकडे राहणे, दोन वेळचं जेवण, चहा पाणी, पेट्रोल एवढं करून दारू प्यायला माझ्याकडे पैसे तरी राहतील का? काहीतरी विचार करावा. तुम्ही इकडे पुण्यात मजेत राहता, तुला किंवा आमोदला जे काही हवं ते घेण्याची मुभा आहे. आमोदचं एक शिक्षण क्लास यासाठीही आम्ही पैसे काही कमी करत नाही. मी लातूर, उस्मानाबाद, बीड भागात कसा राहतो आणि काय जेवण खातो हे तुम्ही एकदा बघाच. दारू प्यायची गोष्ट सोडून द्या. असं म्हणूनही तिच्या बोलण्यात काही फरक पडत नव्हता. तिला आपल्या बहिणीची आणि आपल्या भावोजीचं मोठं कौतुक. बहीण आणि भावोजी युरोपच्या टूरवर गेली म्हणून मला सतत टोमणे मारत होती. पण हिची बहीण बँकेत नोकरी करते हे ती विसरते. इथे माझा एकट्याचा पगार आणि मुलाचे शिक्षण, क्लास एवढं सर्व सांभाळून युरोप टूर करणे कसं शक्य आहे? मी तिला खूपदा म्हटलं, मुलगा नोकरीला लागून दे की आपण युरोप टूर करू. दुर्दैवानं असेल पण आमचा आमोदही फारसा हुशार निघाला नाही. त्याला बारावीत अगदीच कमी मार्क पडले. त्याचाही दोष ती मला सतत देत राहिली. बापाचं लक्ष नाही, बापाचं लक्ष नाही म्हणून मुलगा असा भरकटला असं तिचं म्हणणं. भरपूर पैसे भरून मी आमोदला एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. कॉलेजमध्येही त्याचा परफॉर्मन्स दिसेना म्हणून त्याला महागडा क्लास लावला. मी उस्मानाबाद, पुणे, उस्मानाबाद हे सर्व करतच होतो. शेवटी एकदाचा आमचा चिरंजीव आमोद इंजिनियर झाला. पण ह्या मार्कात त्याला इथे कुठं नोकरी मिळेना म्हणून त्यानं अमेरिकेत जाऊन एम एस करण्याचं ठरवलं. आमचा एकुलता एक मुलगा, तो शिकावा अशी माझी इच्छा. त्याच्या आईची पण त्याने अमेरिकेत जाऊन एम एस करावं अशी इच्छा, कारण तिची भाची पण अमेरिकेत एम एस करत होती म्हणून. शेवटी तीस लाखाचं एज्युकेशन लोन घेऊन आमोद अमेरिकेत गेला. इंदुलकरने आपला ग्लास संपवला, आणखी बाटलीतून दारू थोडी आपल्या ग्लासात ओतली. माझ्या ग्लासाकडे पाहत म्हणाला, अन्या तू अगदी स्लो की रे, पार्टी घ्यायला आलास नव्या? अरे का माझ्या बोलण्यात अडकलास? मी म्हणालो, तू बोल रे इंदुलकर, तू मला तुझा जवळचा मित्र समजून तुझी वैयक्तिक कहाणी सांगतोयस ना, ते ऐकतोय मी, बोल बोल. इंदुलकर, कहाणी म्हणालास रे अन्या, खरंच कहाणीच, एका दुर्दैवी पुरुषाची कहाणी. मी, असं म्हणू नको इंदुलकर.
इंदुलकर, मी पुढं काय सांगतो ते ऐक आणि मग ठरव मी सुदैवी की दुर्दैवी. मला साठ वर्षे झाली आणि मी निवृत्त झालो. मला पेन्शन वगैरे काही मिळणार नव्हतीच, पण आमोदचं एम एस पूर्ण होत आलं ही जमेची बाजू. मी पुण्यात राहायला आलो आणि पुन्हा घरात धुसफूस धुसफूस सुरू झाली. युरोप टूरला जायचं, युरोप टूरला जायचं म्हणून मागणी येऊ लागली. मी म्हणत होतो थोडं दिवस थांब, थोडं दिवस थांब, एकदा आमोद सेटल होऊन दे, त्याचं नोकरी जरा होऊन दे, मग आपण जाऊ. पण पुढे काय होणार याची मला त्यावेळी कल्पना नव्हतीच. मी पुढे काय झालं? इंदुलकर, आमोद एम एस झाला आणि त्याला तिकडे नोकरी मिळाली. आमचा आनंद विरतो न विरतो एवढ्यात आमोदने आपण लग्न करत असल्याची बातमी आम्हाला दिली. त्याची कॉलेजमधली मैत्रीण आणि आमच्या आम्ही इथे राहतो त्या शेजारच्या वाडीत राहणारी कल्पना हिच्याशी त्यानं लग्न ठरवलं होतं. कल्पना तशी पूर्वीसुद्धा आमच्या घरी येतच होती. खरं सांगू ना, मला ती फारशी आवडत नसली तरी आपल्या मुलाने लग्न तिच्याशी ठरवलं म्हणून मी आपला गप्प बसलो. पण त्याच्या आईला ती अजिबात पसंत नव्हती. तिच्याशी तू लग्न करायचं नाही म्हणून ती मुलाशी भांडू लागलं. मला सांगायला लागली, तू अमोलला सांग हे लग्न मोडून टाका. तिच्या समोरच एकदा मी अमोलला सांगितलं, तुझ्या आईला कल्पना पसंत नाही, तेव्हा तू दुसऱ्या मुलीचा विचार कर. पण अमोलला ते अमान्य केलं. त्याला तिच्याशीच लग्न करायचं होतं. मी काय करणार, मी गप्प बसलो. पण त्याची आई कसलेच सहकार्य करेना. आमोदला लग्न करून अमेरिकेला तातडीने जायचं होतं म्हणून मला तातडीने लग्नाची तयारी करावी लागली. मी कल्पनाच्या घरी जाऊन तिच्या आईबाबांना त्यांच्या लग्नाची बातमी सांगितली. अर्थात त्यांनाही कल्पना होतीच. त्यांच्या मुलीला आमोदच्या रूपाने लॉटरीच लागली होती, त्यामुळे ते खुश होते. वीस दिवसात लग्न करायचे म्हणून मी हॉल शोधू लागलो. या काळात माझ्या बायकोने माझ्याशी अबोला ठेवला होता. जाता येता मला टोमणे मारत होती. मी लग्नाला येणारच नाही असं ठणकावून सांगत होती. पण आपल्या मुलाच्या लग्नाला विरोध करून तो कायमचा दुरावला असता म्हणून मी मान खाली करून लग्नाची सर्व तयारी करत होतो. शेवटी मी हॉल शोधला. कल्पना पुण्यातच होती. तिला बरोबर घेऊन तिच्या साईजचे कपडे वगैरे मीच घेतले. लग्नपत्रिका मीच छापल्या. तिचे आई वडील बिनधास्त होते, कारण त्यांचा होणारा जावई म्हणजे आमचा मुलगा आमोद त्यांच्या मर्जीत होता. उलट पक्षी माझ्या बायकोचे मला कसलंच सहकार्य नव्हतं. उलट जसजसं लग्न जवळ आलं तस तसा तिचा ताप जास्त सुरू झाला. आमच्या बायकोने आमच्या जवळच्या नातेवाईकांना फोन करून सांगितले, या लग्नाच्या पुण्यवचनाला मी बसणार नाही. माझ्या नवऱ्याने मला न विचारता हे लग्न ठरवलं. मी लग्नाच्या काळात बेंगलोरला निघून जाणार.
अन्या, या काळात मी कसल्या मनस्थितीतून जात असेल याची तुला कल्पना येईल. एका बाजूला लग्नाची आमंत्रणे मी देत होतो, पण हृदयात चलबिचल होत होती. लोकांसमोर तमाशा होण्याची शक्यता होती. मी तिच्या माहेरी जाऊन तिच्या आईला सर्व कल्पना दिली. तेव्हा माझ्या बायकोच्या आईने म्हणजे माझ्या सासूने तिला काही झालं तरी लग्नाचे पुण्यवचन करायचे असा दम भरला. तेव्हा आमची बायको आदल्या दिवशी बेंगलोरहून हजर झाली. तुम्ही जवळचे नातेवाईक, मित्रमंडळ, आप्तेष्ट लग्नासाठी आदल्या दिवशी आला होता. त्याच्या आधी काही तास माझी बायको आपल्या मुलाच्या लग्नासाठी बेंगलोरहून आली होती. आल्यापासून गुस्स्यात होती. माझ्याशी किंवा आपल्या मुलाशी एक शब्द बोलत नव्हती. तिची आई म्हणजे आमची सासू तिथे हजर होती म्हणून बरं. पुण्यवचनाच्या वेळी तिच्या आईने जबरदस्तीने तिला माझ्या शेजारी बसवले. माझ्या हाताला हात न लावता कसे बसे तिने पुण्यवचन आटोपले. मी म्हणालो, हे माझ्या लक्षात येत होतं. माझी बायको पण म्हणाली, इंदुलकर वहिनीने आमच्याकडे लक्ष पण दिलं नाही. इंदुलकर, तुमच्याचकडे काय, तिने कोणाचकडे लक्ष दिलं नाही. कसं बसं लग्न आटोपलं आणि दुसऱ्या दिवसापासून हिने परत भांडणाला सुरुवात केली. कल्पनाला म्हणजे आमच्या सुनेला ती बघूनच घेईना. या भांडणाला कंटाळून आमोद आपल्या सासूरवाडीला जाऊन राहिला. दहा बारा दिवसानंतर तो अमेरिकेला गेला. कल्पना आपल्या आई वडिलांकडे होती. पंधरा दिवसानंतर माझी मेहुणी आणि तिचा नवरा म्हणजेच हिची बहीण आणि हिचा नवरा अमेरिकेला जायचे होते. त्या बहिणीचा धाकटा मुलगा आणि त्याची बायको यांना लहान मुलगा होता मुंबईला. ती दोघं नोकरी करणारी, त्यांना कोणीतरी लहान मुलांना सांभाळणारं हवंच होतं. त्यांनी हिला, आमच्या बायकोला आपल्याकडे बोलावलं आणि आमची ही आपले कपडे घेऊन त्या बहिणीकडे गेली. ती गेली अडीच वर्षे तिकडेच आहे. पहिले एक वर्षभर मी चार पाच वेळा जाऊन घरी चालण्याची सूचना केली, पण ही आमची बायको मला ओळखच दाखवत नव्हती. कोणीतरी अनोळखी इसम असावा तसे माझ्याशी बोलत पण नव्हती. तिच्या बहिणीला आणि तिच्या भाऊजींना मी याबद्दल सांगितलं. त्यांचं म्हणणं, कोणी आपल्याकडे आलेल्याला आम्ही हाकलून देऊ शकत नाही. मग मात्र गेली एक दीड वर्ष मी तिकडे गेलेलो नाही. मध्यंतरी तुला कळत असेल, माझी आई वारली तेव्हा पण ती तिकडे आली नाही. मी, हे सारं विचित्रच आहे इंदुलकर. खरं तर आता तुम्ही दोघांनी साठी पार केलेली आहे. नवरा बायकोला एकमेकाची गरज असते या वयात. आयुष्याचे शेवटचे दिवस एकमेकाच्या सोबतीनं राहायला हवे. इंदुलकर, पण हे तिला कळत नाही त्याचं काय? मी, आणि आमोद तुमचा मुलगा, त्याचं काय म्हणणं? इंदुलकर, तो तिच्याशी बोलतच नाही. मी, आणि तुला तरी आमोद फोन करतो की नाही?
इंदुलकर, तुला मगाशी बोललो मी अन्या, मी एक दुर्दैवी माणूस आहे म्हणून. अरे अन्या, माझा मुलगा किंवा माझी सून मला फोनसुद्धा करत नाहीत. मी, का? आश्चर्य आहे. इंदुलकर, आता परत तो एक विषय तुला सांगायला पाहिजे. आमोद अमेरिकेला जाताना शिक्षणासाठी तीस लाखाचं एज्युकेशन लोन घेतल्याचं मग आम्ही तुला सांगितलं. आता नोकरी लागल्यावर त्याने ते कर्ज फेडावे अशी अपेक्षा असते ना आपली. मी, अर्थात त्यानेच फेडायला हवं, त्याच्यासाठीच तर ते घेतलं होतं. इंदुलकर, आता ऐक, लग्न झाल्यावर त्याने थोडे पैसे बँकेत भरले, पण ते पैसे इतके कमी होते की त्याने व्याज सुद्धा पूर्ण होईना. शेवटी मी त्या कर्जाला जामीन होतो. माझ्याकडे बँक सतत कर्जाचे हप्ते मागू लागले. आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना बँकेने पैशासाठी फोन करणे हे आपल्याला सहन होत नाही. म्हणून मी रागाने माझ्या कंपनीतून मिळालेले माझा सर्व पैसे फंडबिंड जमा करून मी ते कर्ज फेडून टाकले आणि त्या क्षणी मी नागडा झालो. मी, काय म्हणतोस, तू सर्व कर्ज फेडलेस? इंदुलकर उठला आणि कपाट उघडून बँकेचं स्टेटमेंट घेऊन आला. इंदुलकर, अन्या, हे बँकेचं स्टेटमेंट बघ. कर्ज घेतलेले, कर्ज फेडलेले, व्याज भरलेले अठ्ठावीस लाख कोणी भरले हे पण त्यावर आहे. मी जर खोटं सांगत असेल तर तुझ्या डोळ्यांनी खात्री कर. मी ते बँकेचं स्टेटमेंट पाहिले. एका नजरेत मला कळले इंदुलकर सत्य बोलतोय. इंदुलकर, हे सर्व कर्ज मी भरल्याचे आमोदला बँकेने कळवल्यापासून त्याने फोन करण्याचे बंद केले, कारण त्याचे काम झाले होते, त्याचे सर्व कर्ज नील झाले होते. मी तुला मगाशी म्हटलो, माझ्या मुलाच्या बाबतीत सुद्धा मी असाच दुर्दैवी आहे. आता मला सांग, माझा मुलगा आणि माझी सून तिच्या आईवडिलांना फोन करतात, पण मला फोन करत नाहीत. हल्ली माझ्या सुनेला दिवस गेल्याचे तिच्या वडिलांनी मला फोन करून सांगितलं, व्हॉट्सअपवर केला, तेव्हा मला कळलं. तुला खोटं वाटत असेल तर हा व्हॉट्सअप बघ. इंदुलकरने व्हॉट्सअप उघडून मला व्हॉट्सअप दाखवला. सुनेच्या वडिलांचा व्हॉट्सअप होता, आपल्या मुलीला दिवस गेल्याचे कळवण्याचा. मी, मग सुनेला दिवस गळल्याचे तुझ्या बायकोला म्हणजे आमोच्या आईला कळलं का? इंदुलकर, काय माहीत, तिने जर माझ्याशी संपर्क सोडला तर मला कसं कळणार? मी, हे काय चाललंय इंदुलकर, कसली अवदसा आलंय सर्वांना? इंदुलकर, <laughs> खरं आहे आल्या, अवदसच आली आहे सर्वांना. वयाच्या या टप्प्यात आनंदाने सुखी राहावं ते सोडून ती बहिणीकडे जाऊन राहिली आहे.
मी काय बोलावं इंदुलकर, पण तू कुठेतरी नोकरी करत होतास ना, म्हणजे अजून करतोयस का? इंदुलकर, नोकरी अजूनही करतो रे मी. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीचा डेपो आहे ना इथे. मी जॉन्सनमध्येच होतो. इथे मला त्यांनी बोलावून घेतलं. मला तीस हजार रुपये पगार दिला. मी तिथे आनंदाने नोकरी करत होतो. मी करत होतो म्हणजे? इंदुलकर, अन्या, करत होतो म्हणजे आता मी नोकरी सोडणार. कुणासाठी या वयात नोकरी करायची रे अन्या? कुणासाठी पैसे कमवायचे? जिच्यासाठी कमवायचे तिला अक्कल नाही. मी पण आता माझ्या मनाची तयारी केली आहे अन्या. कसली तयारी इंदुलकर? मी आता हा सगळा संसार सोडणार आहे अन्या. हे बघ, मुलगा आणि सून तिकडे अमेरिकेत मजेत आहेत, त्यांना बाबाची गरज नाही, बायकोला नवऱ्याची गरज नाही. आता हे बघ, मी आता हा ब्लॉक आहे ना, हा माझ्या नावावर आहे, तो मी आता विकणार आहे. साताऱ्यात एक मी प्लॉट घेऊन ठेवला आहे, तो सुद्धा विकणार आहे मी. आणि कुठं जाणार इंदुलकर? तुलाच सांगतो अन्या, मी नाशिकजवळ एक आश्रम पाहून ठेवला आहे. त्या आश्रममध्ये अशी अट आहे, जोपर्यंत तुम्ही तब्येतीनं धडधाकट आहात तोपर्यंत तिथे असलेल्या वृद्धांची काळजी घ्यायची, आणि जेव्हा तुमची काळजी घ्यायची वेळ येईल तेव्हा आश्रम तुमची काळजी घेईल. म्हणजेच माझ्यासारखे जे नवीन धडधाकट वृद्ध तिथे असतील त्यांची नवीन लोक काळजी घेतील, म्हाताऱ्यांची काळजी घेतील. मी हा ब्लॉक आणि साताऱ्याचा प्लॉट विकून बँकेत पैसे जमा करून ठेवणार आहे, कारण माझी बँक आता जवळजवळ रिकामी झालेली आहे आणि त्या आश्रमात लवकरच जॉईन होणार आहे. मी सुन्न होऊन ऐकत होतो. इंदुलकरच्या आयुष्यात काय चाललंय हे माझ्या लक्षात येईना. इंदुलकर म्हणाला, हे खरेच तो एक दुर्दैवी पुरुष आहे ज्याला अशी बायको आणि असा मुलगा मिळाला. हातातील ग्लास संपत आले होते. इंदुलकरने चटपट चार अंडी फोडली आणि अंड्याचे आमलेट करू लागला. पाव आणलेला होता तो तव्यावर गरम करू लागला. इंदुलकर, अन्या, पण त्याच्यात सुख म्हणजे या अडीच वर्षात मी उत्तम जेवण करायला लागलो आणि घर आवरायला पण लागलो. बघ बघ कसं घर आहे माझं. इंदुलकर केविलवाणे हसू आणून मला सांगत होता. आम्ही दोघांनी आमलेट पाव खाल्ला. त्यानंतर दोघांनी झोपण्याचा प्रयत्न केला. मला झोपच येत नव्हती. या कुशीवरून त्या कुशीवर वळताना इंदुलकरकडे मी अधूनमधून पाहत होतो. इंदुलकर डोळे उघडे ठेवून चक्क जागा आढ्याकडे पाहत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कोल्हापूरला परतलो. चार महिन्यानंतर इंदुलकरचा मेसेज आला, अन्या, मी आज नाशिकच्या आश्रमात प्रवेश घेतला.
तर श्रोते हो, माझ्या कथा तुम्ही नेहमी ऐकता. माझ्या Pradeep keluskar या यूट्यूब चॅनेलवर सध्या चाळीसपेक्षा जास्त कथा अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे नवीन नवीन कथा येणारच आहेत. म्हणून माझ्या Pradeep keluskar या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बहुमोल कमेंट्स व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.